नमस्कार मंडळी, मी prachi Aarambh Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. दुसऱ्यांची निंदा करताना खूप मज्जा येते ना? दुसऱ्यांना वाईट बोलताना, दुसऱ्यांना दोष देताना, हे किती वाईट केलेलं आहेस, ते किती वाईट केलेलं आहेस, तुला काहीच येत नाही, असं म्हणणं खूप सोपं असतं. पण जेव्हा तीच गोष्ट आपल्याला करायला लागते तेव्हा कळतं की किती अवघड आहे हे काम. हेच सांगणारी आजची एक गोष्ट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. एक माणूस असतो, नेहमी सगळ्यांना नावं ठेवत असतो. त्याला कंटाळून त्याचे घरचे त्याला एका आश्रमात पाठवतात सुधारण्यासाठी. तिथेही त्याची काही सवय जात नाही. तिथेही गेलं की तो तेच करत असतो की आज स्वयंपाकच चांगला बनलेला नाही आहे, चपात्याच कच्च्या आहेत, भाजीच कच्ची आहे, अजिबात ह्यांना नीट स्वयंपाक करता येत नाही, यांचं सफाईच नीट नाही आहे, इथंच घाण आहे, तिथंच घाण आहे, काहीच व्यवस्थित नाही ह्या आश्रममध्ये. सगळ्यांना तो नाव ठेवतो. सगळे जे काम करतात ना, कोणीही कसंही काम करू दे, तो तिथं नावं ठेवणारच, असं तो माणूस असतो. एकदा गुरुजींना जाऊन बोलला की काय तुमच्या आश्रमाचं जेवण आहे, सगळ्या गोष्टी कच्च्या असतात, चपातीसुद्धा त्यांना भाजता येत नाही, ना साधी भाजी करता येते, कसं काय असं तुम्ही माणसं ठेवली आहेत हाताखाली काम करायला. गुरुजी शांत असतात. ते म्हणतात, हो, हे देखील तुझ्यासाठीच सारखेच लोक इथं आहेत आलेले सुधारण्यासाठी. एक काम कर, तुला वाटतं ना की ही लोकं चांगली काम करत नाही, ॲक्च्युली ही ट्रेंड लोकं आहेत, खूप नॉलेज आहे या लोकांना, पण तुला वाटतं ना हे चांगलं काम करत नाही आहे, उद्यापासून तू स्वयंपाक कर, सगळ्यांना तुझ्या हातचं खायला घाल. तर तो म्हणतो, त्यात काय अवघड आहे एवढं, मी तर इझिली करेल. आणि दुसऱ्या दिवशीपासून तो स्वयंपाक करायला लागतो. पहिल्या दिवशी त्याला स्वयंपाक तो जेव्हा करतो त्याला खूप असं वाटतं की खूप सोपं आहे, पण जेव्हा तो करायला जातो तर त्याचा घामाघूम होतो, त्याला स्वयंपाक येत नाही, हेल्पला कोणी नसतं, आणि तो करत जातो, खूप वेळ लागतो त्याला. त्या दिवशी सगळ्यांना उशिरा जेवण मिळतं, पण कोणी काही बोलत नाही, सगळे जे मिळाले शांतपणे खातात आणि झोपून जातात. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याची तीच ड्युटी असते, कारण त्यांनी स्वतः ओढून घेतलेलं असतं ना ते काम. पुन्हा त्याला कंटाळा येतो की अरे हे रोजचंच झालेलं आहे, मला हे काम जमत नाही आणि खूप अवघड काम आहे. आणि खरं सांगू, खूप वाईट स्वयंपाक तो करत असतो, त्याला पण काही येत नसतं स्वयंपाकामध्ये, तरी लोकं शांतपणे त्याने जे बनवलं आहे ते गपचूप खात असतात आणि झोपून जात असतात. आणि ते हे रोज चाललेलं पाहून त्याला कंटाळा येतो. तो पुन्हा गुरुजींकडे जातो की हे काम मला नको, मला अजिबात जमत नाही आहे आणि खूप मला हे जमतच नाही आहे आणि कोणी मदतीला देखील येत नाही आहे, आणि सगळे लोकं मग आता मला नावं ठेवायला लागलेले आहेत हळूहळू, आणि मला ऐकवत नाही आहेत की मी एवढं मेहनत घेऊन सगळं काम करत आहे, येत नाही स्वयंपाक तरी मी प्रयत्न तर करत आहे, पण कोणी माझे प्रयत्न बघत नाही आहेत, फक्त मला नावं ठेवतात.
तर गुरुजी म्हटले, हेच तर मी तुला समजवण्याचा प्रयत्न करत होतो, तू देखील हेच करत होता की जे बनवत होते त्यांचे किती मेहनत आहे, हे काम किती अवघड आहे हे तू पाहिलं नाही. तू नेहमी नावं ठेवतोस लोकांना की हे वाईट झालं आहे, ते वाईट झालेलं आहे, पण ते काम करण्यात किती कष्ट आहे हे तू कधी पाहिलंस? तर हे तू बाहेर देखील सगळ्यांसोबत हेच करतो, त्यासाठी तुला सुधारण्यासाठीच तुझ्या घरच्यांनी इथं आणलं आणि तू इथं देखील तेच केलं. तर आता जे काम तू केलंस ते किती अवघड आहे तुला कळलं ना? आपण देखील तेच करतो, लोकांचे नावं ठेवतो, लोकांना खूप सारे त्यांची निंदा करतो की काय आहे त्यात अवघड आहे. म्हणजे लोकांनी जेव्हा आपल्याला नावं ठेवली ते काम केल्यानंतर लोकांनी आपले कष्ट पाहिले नाही, त्यावेळेस आपल्याला वाईट वाटतं की आपण एवढे कष्ट घेतले, हे काम येत नसताना आपण प्रयत्न तरी केला, आपले प्रयत्न देखील कुणी पाहिले नाही. तर तेव्हा जे दुःख होतं तर तेच आपण जेव्हा एखाद्याला बोलतो त्यावेळेस त्या व्यक्तीला देखील ते दुःख होत असेल. त्यामुळे जर कोणी काही कष्ट करून एखादं प्रेमाने वाढत असेल किंवा एखादं काम करत असेल तर त्याला कधीच डिमोटिवेट करू नका. हे काम किती वाईट केले असं कधी म्हणू नका, कारण खूप प्रयत्नांनी खूप मन लावून कदाचित ते काम त्याने केलेलं असतं. त्यामुळे कुणीही तुमच्यासमोर जर एखादं काम केलं आणि ते चुकलं तर कधीकधी ॲक्सेप्ट करा, कधीकधी खूपच सारखं होत असेल, तुम्हाला वाटलं की तुमचा सल्ला खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या सल्ल्याने त्याची मदत होईल, तर समजून सांगा की हे असं असं आहे, थोडीशी हेल्प त्याला करून द्या की त्याच्या कामामध्ये बघा किती छान त्याला देखील वाटेल आणि ती चूक पुन्हा होणार देखील नाही त्याच्याकडून, कारण तो तुमच्याकडनं शिकेल. तर नेहमी दुसऱ्यांना वाईट म्हणण्यापेक्षा, दुसऱ्यांची निंदा करण्यापेक्षा ते काम आपल्याला जमतं का आणि आपण जर ते काम केलं तर किती चांगलं करू शकतो याचा एकदा विचार नक्की करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.